अरे काय झालं?
अहो बाबा, मला मॅडमने एसे लिहून आणायला सांगितलंय, माझ्या गावचं घर.
मग लिही की, त्यात काय?
अहो पण बाबा, मी कधी गावाला गेलोच नाही आणि गावचं घर कधी बघितलंच नाही, मग मी कसं लिहिणार? बाबा, तुम्ही मला सांगाल का गावाला काय काय होतं, गावचं घर कसं असतं ते?
बाळा, आपल्या गावचं घर ना.
बाबा, एवढं निसर्गरम्य आहे आपलं गाव, मलाही गावाला राहायचंय. पण बाबा, आपण असं सिटीमध्ये राहतो, मग इथल्या मॉडर्न गोष्टींसारखे तिथेही मिळेल का?
माझ्याकडे ना याच्यासाठी एक चांगला ऑप्शन आहे.
कोणता?
थांब, तुला दाखवतो. हम्म, हे बघ, सावंतवाडी एन्क्लेव्ह.
कोकणात घर घ्यायचं आहे पण आधुनिक लाईफस्टाईल ही हवी आहे. अहो मग आहे ना सावंतवाडी स्टेशन समोर सावंतवाडी एन्क्लेव्ह. मॉडर्न अमेनिटीज सोबत कोकणातला जिव्हाळा. One room kitchen, one B H K, two B H K सोबत ऑफिस स्पेसेस सुद्धा उपलब्ध. अगदी साडेतेरा लाखांपासून सुरू. आजच बुक करा कॅप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरने. काय मग येताय ना आपल्या सावंतवाडीमध्ये? सावंतवाडी एन्क्लेव्ह.